रामकृष्ण हरी, स्वागत आहे आपलं Pratikshas Recipeमध्ये. आज बघा खूप दिवसांनी मी व्हिडिओ टाकत आहे, सुट्ट्या संपलेल्या आहेत, चला म्हटलं आज व्हिडिओ टाकूया. तर बघा आंब्याचे सीझन सु अजूनही सुरूच आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मँगो कुल्फी. अगदी दहा मिनिटात होणारी ही मँगो कुल्फी आहे आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये, त्याला अजिबात ही एक्स्ट्राचं साहित्य लागत नाही आहे आणि अगदी पटकन होणारी झटपट अशी मँगो कुल्फी आहे. आणि ही बघा खूप चवीला देखील खूप अशी छान लागते. बघा अशा प्रकारे मी तुम्हाला मँगो कुल्फी अगदी दहा मिनिटात कशी तयार करायची हे तुम्हाला दाखवते. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता सुरुवात करूया. बघा इथे मी एक साधारण अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध बघा मी अगोदर उकळून घेतलेलं आहे. आता या दुधामध्ये मी ही व्हेनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर टाकणार आहे. हे बघा आपल्याला झटपट कुल्फी करायची आहे म्हणून या इथे मी कस्टर्ड पावडरीचा जास्त वापर करते, जेणेकरून ती पटकन आपली कुल्फी रेडी होईल. इथे बघा मी साधारण एक चार चमचे कस्टर्ड पावडर घेतलेले आहे. अर्धा लिटर दूध आहे आणि चार चमचे कस्टर्ड पावडर आहे. बघा आता हे दूध जे आहे मी थंड आहे ते या कस्टर्ड पावडरीमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा या पावडरीमध्ये गरम दूध टाकलं तर काय होतं याचा देखील व्हिडिओ मी मागे एक रेसिपी टाकलेली आहे, त्यामध्ये दाखवलेलं आहे. बासुंदी केली होती मी, ते बघा त्याचा काय परिणाम होतो ते देखील दाखवलेलं आहे. इथे बघा मी थंड दूध टाकलेलं आहे. व्यवस्थित अशी ही कस्टर्ड पावडर मिक्स झाल्यानंतर या आपल्या पूर्ण अर्धा लिटर जे दूध घेतलेलं होतं त्यामध्ये टाकले. आता हे दूध आपण गॅसवर ठेवलेलं आहे. बघा व्यवस्थित असं हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे, नाहीतर त्याच्या बघा पटकन गुठळ्या होतात. बघा अशा प्रकारे कंटिन्यू आपण गॅसवर पातेलं ठेवलं की ते कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे. त्याला बघा एक पाच ते चार ते पाच मिनिटामध्येच त्याला असा दाटसरपणा येतो, कारण ऑलरेडी आपण कस्टर्ड पावडर ही जास्त टाकलेली आहे, त्याच्यामुळे ते पटकन घट्ट होणार आहे. बघा एक तीन ते चार मिनिटामध्येच बघा आपलं दूध अशा प्रकारे घट्ट असं झालेलं आहे. बघा दिसतंय ना. आता बघा हे दूध दुधाला असा दाटसरपणा आल्यानंतर आपण हा गॅस बंद करून घ्यायचा आहे.
बघा दिसतंय अगदी पटकन हे दूध घट्ट होतं. आता गॅस बंद करून मी हे दूध खाली साईडला ठेवलेलं आहे. हे आता आपण थंड करून घ्यायचं आहे. बघा दूध थंड झाल्यानंतर अजून एकदा मी नंतर गॅसवर ठेवलं आणि त्यामध्ये मी साखर टाकले. तुम्ही त्या थंड अगोदर देखील साखर घालू शकता, परंतु कदाचित ते दूध फाटण्याचे देखील चान्सेस जास्त असतात, म्हणून अगोदर ते आपण जे कस्टर्ड पावडर टाकून घेतलेली होती ते थंड करून घ्यायचं आणि नंतर अगदी दोन मिनिट गरम करून घ्यायचं. आता मी ते सर्व साखर टाकल्यानंतर थंड व्हायला फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. आपण मँगो कुल्फी करणार आहोत, त्यामुळे इथे मी बघा दोन मँगो त्याचा पल्प काढून घेते. त्यामध्ये बिलकुलही पाण्याचा वापर करायचा नाहीये. बघा अशा प्रकारे पूर्ण मी मँगोचा पल्प काढून घेतलेला आहे. इकडे आपलं जे कस्टर्ड पावडरचं जे मिश्रण होतं दुधाचं आणि ते ते देखील व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. त्यामध्ये आपण साखर देखील टाकून घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी हे जे आपण मँगो पल्प काढलेला होता तो त्यामध्ये टाकते. बघा आता हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याने देखील ते मिश्रण व्यवस्थित मिक्स करू शकता, परंतु माझ्याकडे हा ब्लेंडर होता, मी ब्लेंडरच्या साहाय्याने बघा अशा प्रकारे प्रकारे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. ब्लेंडरनं मिक्स केल्यानंतर ते व्यवस्थित असं मिक्स होतं आणि जरा फ्लफी फ्लफी होतं, म्हणून मी इथे ब्लेंडरचा वापर केलेला आहे. बघा माझ्याकडे आता कुल्फीचे जे मिळतात म्हणतात क्यूब वगैरे भेटतात बघा कुल्फी तयार करण्याचे, किंवा कप्स असतात ते बाजारात मिळतात, ते माझ्याकडे नाही आहेत, म्हणून मी अगदी हे आपले स्टीलचे साधे ग्लास होते त्यामध्ये मी हे जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे कुल्फीचं ते या ग्लासमध्ये मी ओतून घेते. बघा इथे तीन ग्लास फुल भरलेले आहेत. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. ह्याला एक आठ ते नऊ तास फ्रीजमध्ये आपण ठेवणार आहोत. बघा आठ ते नऊ तासानंतर, म्हणजे मी रात्री केलेलं होतं ते सकाळी काढलेलं आहे. बघा व्यवस्थित असे हे जे आपलं मिश्रण होतं ते अतिशय असं घट्ट झालेलं आहे, म्हणजे ही खाण्यासाठी कुल्फी तयार झालेली आहे. बघा अगदी घट्ट घट्ट विकत जशी आपल्याला कुल्फी भेटते तशा प्रकारे ही तयार झालेली आहे. आता बघा बघा ही काढायची कशी, तर एका पातेल्यामध्ये मी आपलं जे नळाचं पाणी नॉर्मल रूम टेम्परेचरचं असतं ते घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये मी हे दोन्ही ग्लास ठेवलेले आहेत. हे अगदी दीड ते दोन मिनिट ठेवल्यानंतर हे थोडंसं आतून मेल्ट होतं आणि ते आपले जे ग्लासमध्ये जे भरलेली कुल्फी आहे ते पटकन निघाली जाते. एक ग्लास बघा मी काढून घेतलेला आहे. आता आपण याचे चार भाग करणार आहोत, त्यामुळे मी असं ग्लासमध्येच मी असे रेषा पाडून घेतलेल्या आहेत चार. आणि जे आपल्याकडे तुमच्याकडे जे असेल ते स्टिक असतात ते मी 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 या ग्लासमध्ये टाकून घेतलेले आहेत. बघा पटकन ही आपली ग्लासमधली कुल्फी बाहेर निघालेली आहे. आता व्यवस्थित असे आपण याचे चार भाग करून घेणार आहोत. तुम्हाला जेवढे करायचे तुम्ही तेवढे भाग करू शकता, नाही करायचा आहे आहे असं देखील तुम्ही हे खाऊ शकता. परंतु हे ग्लास मोठे आहेत, हे पूर्ण खाणं शक्य नाही आहे, म्हणून याचे मी चार भाग करत आहे. बघा व्यवस्थित असं हे मी कट करून घेतलं आणि त्यानंतर मी यावरती अगदी बारीक कट केलेले केलेले ड्रायफ्रूट्स घालत आहे. तुम्हाला शक्य असेल म्हणजे आवडत असेल तर घाला, नसेल आवडत नाही घातलं काही प्रॉब्लेम नाही. अगदी ही दहा ते पंधरा मिनिटामध्येच होणारी रेसिपी आहे. त्याला फक्त फ्रीजमध्ये ठेवायची जास्त गरज असते.